नमस्कार, कसे आहेत सगळे? अनोळखी नातं या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बघा, गौरीचं आवरण चालू आहे इकडं. डोकं विचारत आहे ती. तिच्या वेण्या घालून देणार आहे मी. आणि इथं सकाळची झालेली भाजी, हे बघा, झालेला आहे चहा. आता आम्ही चहा घेणार आहोत. तिच्या तिथे वेण्या घालून मी. दिसत आहे. इकडे कर. बघा, आणि मी हिच्या घालत आहे दोन वेण्या. हिच्या शाळेत जावं लागतंय आणि त्यांना शाळेत अशा दोन वेण्या घालून यायला सांगतात. त्यांच्या मॅडम ओरडतात त्यांना, नाही जर दोन वेण्या घातल्या तर. इतक्या छान वेण्या असतात ना, कारण पण वरी टांगावं लागतं त्या, खाली सोडून उपयोग नाही त्याचा. वरी टांगून हे करावं लागतं त्या वेण्या. हो, झालेले तिथे वेण्या घालून आणि अशा वेण्या घालतात बघा. तर आम्ही पितो चहा.
चतुर्थी पुढच्या आठवड्यात,
सकाळचे 7 वाजायला लागलेले आहेत.
पुढच्या पुढच्या आठवड्यात येते.
तर सासूबाई बसल्यात, चहा पितात. आणि हे बघा, पाव खायला काढायला लागली.
काय म्हणली?
वातावरण सकाळचं. सकाळची पाखरं उडणारे.
मला जायचंय कामाला. आता आम्ही पितोय चहा. चहा पितोय आम्ही दोघी जणी. धर गाई चहा धर तुला.
ह्यातला निम्मा दे बस मला.
आता अर्धाच पाव घेतला.
बघ, अर्धा बी.
अर्धा बी नाही घेतला.
आहे.
बस बस बस.
मम्मी ते दुकानाला भैया नाही का मला विचारत होता की
चहा पित आहोत आम्ही आता. हा. तिथे गेलती का तू आत सामान आणायला?
हा. तिकडच तिकडच.
हा, तिकडं होय.
ते भैया मला विचारत होता की तुम उस भैया से क्यों नहीं लेते सामान?
महाग देते म्हणून सांगायचं की त्याला.
मी सांगितलं, वो झगड़ा हुआ है म्हणलं हमारा.
हा, काय म्हणलं मग?
मी म्हणलं क्यों? तर म्हणलं वो भैया से मम्मी ना एक बार दूध की थैली लेके गई और दूध की थैली लेते समय वो खोली तो वो पूरा दूध टूटा फूटा हुआ था.
हा, खराब झालं तर दूध म्हणून सांगायचं की.
बाद में मम्मी उसके पास लेके गई तो वो दूध वाले को डांटना चाहिए था हमारे.
हे बघा सकाळचा चहा.
हमारे को डांटना.
जाऊ दे, घे चहा. तुझा चहा कुठे ठेवलं?
तिकडे जाय. चल तिकडच.
चहा आणि गरम गरम.
ही बी नको, ही चांगलं लागते.
ठोस तर द्यायचं होतं की माझ्या पण.
नको म्हणायली काहीच.
प्लॅटॉनिक मस्त, अरुण दादा मस्त.
बघ, आम्ही चहा पितोय.
त्या शहराची बस आहे त्यामुळे
आ, काय हवा सुटली.
काय हवा सुटली.
मजा आली. तुमचं विशेष कौतुक. We love you.
खूप छान वातावरण आहे सकाळ सकाळ, तर मस्त वाटते बघा. हे बघा.
चांगलं नाही केलं.
आणि आपली झाडं, आमची झाडं आहेत, त्याला फक्त आज एक फुल लागलंय, फक्त एक फुल. चला तर मग मला जायचं आहे कामाला. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंट करा. बाय.